आज आपण आलो आहोत सूर्योदय ज्येष्ठ नागरिक बौद्धिक संस्थेमध्ये. दर तीस तारखेला ज्येष्ठांचा सन्मान या ठिकाणी संस्थेतर्फे होत असतो आणि आज एक आनंदाची गोष्ट आहे की एरंडोल येथील निवृत्त तहसीलदार आणि सूर्योदय ज्येष्ठ नागरिक बौद्धिशी संस्थेचे अध्यक्ष म्हणून जे अ, कार्यरत आहेत असे रावसाहेब अरुण देवराम माळी यांची फेस्कॉम खानदेश प्रादेशिक विभागाच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि अत्यंत मानाची ही संधी साहेबांना चालून आलेली आहे. आपण पाहतोय त्यांचा हा संघ, पूर्ण संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक मंडळ आहे आणि हा एरंडोल एरंडोलला लाभलेला खूप मोठा सन्मान आहे असं मला वाटतं. आणि अ, जाधवराव जगताप साहेब अ, रावसाहेबांचं स्वागत करतायत, अभिनंदन करतायत. सर्व टीम ही जी आहे ही टीम सांघिक भावनेतून चांगलं काम करते आहे. अ, रावसाहेब, आपण काय सांगाल आपल्या या निवडीबद्दल?
हा जो सन्मान प्राप्त झालेला आहे हा सर्व आमच्या एरंडोल येथील सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व संचालक यांच्या सहकार्याने आणि आपल्या संपूर्ण या संघाचे जेवढे सदस्य आहेत त्यांची शुभेच्छा माझ्या पाठीशी असल्यामुळे हा बहुमान मला प्राप्त झालेला आहे. आणि हा माझ्या एकट्याचा बहुमान नसून आपल्या सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघाचा, एरंडोल येथील सूर्योदय ज्येष्ठ नागरिक संघाचा बहुमान आहे असं मी समजतो. आता जळगाव, धुळे आणि नंदुरबार या तिन्ही प्रादेशिक, हा जो प्रादेशिक विभाग आहे याच्यात साडेचारशे संघ आहे आणि अशा साडेचारशे संघातून आपल्या एरंडोल येथील संघाला हा उपाध्यक्षाचा बहुमान मिळणं ही खरोखर आपल्या सर्वांच्या कार्याची पावती असं मी समजतो. आणि या सर्वांचं श्रेय मला एकट्याला नसून या आमच्या सर्व संचालकांना आणि आपल्या सर्व सदस्यांना आहे असं मी त्यांचं समजतो आणि त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि यापुढेही त्यांनी मला असं सहकार्य करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद.